किचन मध्ये तुमचं स्वागत आहे. हा बघा दुधी भोपळा मस्त कसा गोल गरगरीत आहे, छान गावरान आणि मस्त एकदम. याच्यापासून मी ना एक रेसिपी बनवणार आहे, ती तुम्हाला आवडेल, नक्की पहा माझ्या चॅनलवर रंजना बोराळेच किचन मध्ये.
गोल मोठा दुधी होता, त्याच्यातला आता मी कापून घेतला आहे अर्धा आणि आता आपल्या अर्ध्याचा किसून घ्यायचा आहे आपली पुढची रेसिपी बनवायसाठी. आता दुधी मी किसून घेते आपल्याला आणि किसल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. आपल्याला वाटण करून घ्यायचे चार पाच मिरच्या, अद्रक, लसूण, जिरं. आता त्याच्यात आपल्याला हळद, थोडासा लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि हे लाल तिखट, गरम मसाला, हिंग, हे सगळं टाकून वाटून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी लागणारा बघा किस करून घेतला आहे दुधीचा. आता ज्वारीचं पीठ टाकते एक वाटी, एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी बेसन पीठ आणि आपण मिक्सरला लावलेला मसाला टाकायचा आहे सगळा आणि कसुरी मेथी टाकायची थोडी, चवीपुरतं मीठ, साखर आणि मीठ चवीपुरतं आणि हे अख्खं लिंबू पिळायचं आहे त्याच्यामध्ये. आणि सगळं झालं का थोडं तेल वतायचं दोन चमचे आणि मग हे सगळं हलवून मिक्स करून घ्यायचं, गोळा करायचा. थोडा मॅगी मसाला पण टाकू शकता तुम्ही, थोडासा असं चवीनुसार तुम्हाला वाटला तर. आणि आता पाणी घालून मळून घ्यायचं, घट्ट जरा मळायचं. एक पातेल पाणी ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये एक चाळण चाळणीमध्ये ठेवले आता वड्या उकडायला. अशा उकडून घ्यायच्या, पंधरा वीस मिनिटांनी उकडतील त्या. असं झाकून ठेवायचं आणि वीस पंचवीस मिनटं ठेवायचं आणि बघायचं झालं का नाही ते, नाही तर मग परत पाच मिनटं ठेवायचं, मग व्यवस्थित होईल ते शिजल्यावरती.
सुरी घालून बघायची, चिटकली नाही पाहिजे, मग समजायचं शिजलंय म्हणून. आणि थंडगार होऊन झाल्यानंतर त्याच्या वड्या पाडायच्या आणि सांगते मग. आपल्याला कापून घ्यायच्यात बघ अशा मस्तपैकी सगळ्या कापून घ्यायच्या अशा. आणि मग आपण त्याला फोडणी देणार आहोत. मस्तपैकी मुठी आहेत या.
दोन तीन चमचे तेल टाकले छोटे आणि मोह जिरी मोहरी टाकले. तडतडायला लागलं का आता आपण कढीपत्ता टाकायचा त्याच्यामध्ये. कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्ता झाला का
थोडे सफेद तीळ पण टाकणार आहोत.
त्याच्यानंतर
हिंग टाकणार आहोत.
हिंग आपण
मुठ्या बनवताना पिठात पण टाकला आहे.
थोडीशी परत
हळद पण टाकणार आहोत.
लाल थोडासा कलर येण्यासाठी थोडासा लाल मसाला. आणि आता आपण
ह्या मुठण्या सोड्या सोडणार आहे त्यामध्ये. आणि असं चांगलं हलवून घ्यायचं,
असं मस्तपैकी असं हललं पाहिजे,
चांगलं हलवून घ्यायचं आणि गॅस थोडा मंद ठेवायचा. चांगलं हलवून घ्यायचं. बघा किती मस्त दिसते तीळ वगैरे कसे छान दिसतायत वरती, एकदम मस्त. आणि नंतर त्याच्यामध्ये ना थोडंसं होत आलं का वरून थोडं मीठ टाकायचं चव येण्यासाठी. आणि आपल्याला ना थोडीशी साखरही आपण थोडीशी टाकू शकतो वरून. गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर टाकायची आता.